नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपण शिष्यवृत्ती, मंथन, BTS व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा शब्दांच्या जाती हा घटक पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये नाम हा घटक आपण सविस्तर पाहिलेला आहे. आता सर्वनाम हा घटक पाहूयात. हा घटक समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सर्वनाम म्हणजे काय ते समजून घेऊयात. मंजू सकाळी लवकर उठते. मंजू रोज वेळेवर शाळेत जाते. मंजूचा गणवेश स्वच्छ असतो. मंजूचे अक्षर सुंदर आहे. मंजू विविध उपक्रमात भाग घेते. मंजूला बाई शाबासकी देतात. मंजूचे सर्वजण कौतुक करतात. तर आपण हा जो उतारा वाचलेला आहे याच्यामध्ये काय आहे, सगळीकडं मंजू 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 असं दिसायला वाचताना. मग हे योग्य वाटायला का आपल्याला वाचताना? तर नाही. आता आपण काय करणार आहोत, त्याच्या खालचा उतारा लगेच बघूया. मंजू सकाळी लवकर उठते. ती रोज वेळेवर शाळेत जाते. तिचा गणवेश स्वच्छ असतो. तिचे अक्षर सुंदर आहे. ती विविध उपक्रमात भाग घेते. तिला बाई शाबासकी देतात. तिचे सर्वजण कौतुक करतात. आता ह्या वरच्या उतारात आणि खालच्या उतारात पहा, आपण मंजूबद्दलच म्हणलेलं आहे खाली पण आणि वरे पण. पण इथं काय केलं, सुरुवातीलाच आपण मंजू घेतलं आणि त्याच्यानंतर काय केलं, मंजूच्या ऐवजी ती, तिचा, तिचे, ती, तिला, तिचे असं एक शब्द वापरलेला आहे. हे जो शब्द वापरलेला आहे म्हणजे ह्या मंजू या नामाऐवजी आपण ती, तिचा, तिचे, ती, तिला, तिचे हे जे शब्द वापरलेला आहे याला काय म्हणतात, सर्वनाम असे म्हणतात. समजलं का सर्वनाम म्हणजे काय, सर्वनाम कशाला म्हणतात ते? तर चला तर पुढे पाहूयात. आता ह्याची व्याख्या पाहूया आपण. नामाबद्दल किंवा नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. सर्वनाम म्हणजे काय, सगळे नाव म्हणजे सगळ्या नामांना सर्वनाम असे म्हणतात. आता कोणतेही असेल, नामाबद्दल किंवा नामाऐवजी एखादं नाव आहे ते जर आपण वारंवार रिपीट रिपीट जर म्हणालो तर ते ऐकताना पण आपल्याला कानाला बरोबर वाटत नाही. म्हणून आपण ते नाव घेण्याऐवजी आपण त्याच्याऐवजी जो जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. आता दुसरी व्याख्या पहा. नामाचा उल्लेख झाल्याशिवाय सर्वनाम येत नाही. म्हणजे अगोदर सुरुवातीला पहिल्यांदा वाक्यामध्ये सुरुवातीला नामाचा उल्लेख व्हावा लागतो, म्हणजे नाम कुठंतरी आलं पाहिजे आणि त्या नामाऐवजी आपण सर्वनाम हे वापरल्या जाते. म्हणजे ते नामाशिवाय सर्वनाम हे वापरताच येत नाही. म्हणून सर्वनामांना स्वतंत्र अर्थ नसतो. म्हणून सर्वनामांना काय स्वतंत्र अर्थ नसतो. जर नाम असेल तरच त्या सर्वनामांना स्वतंत्र अर्थ आहे.
आता मराठीत एकूण 9 सर्वनामाचे गट आहेत. मराठीमध्ये एकूण किती सर्वनामाचे गट आहेत? 9. आता ते कोणते पाहूया. मी, तू, पहिला गट आहे मी, दुसरा गट आहे तू, तिसरा गट आहे तो, ती, ते, त्या, चौथा गट आहे हा, ही, हे, पाचवा गट आहे कोण, सहावा आपण, सातवा गट आहे काय, आठवा गट आहे स्वतः आणि नववा गट आहे जो, जी, जे. हे काय आहे? सर्वनामाचे गट आहेत. हे 9 आहेत. मराठी व्याकरणामध्ये सर्वनामाचे किती गट आहे एकूण? सर्वनामाचे एकूण 9 गट आहेत. आता पहा, हे आपण काय केलं सर, आधीचे काय केले, हे जे आहे ते सर्वनामाचे 9 गट पाहिलेत. आता आपण सर्वनामाचे प्रकार पाहणार आहोत. आता सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत? तर सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत सर्वनामाचे? एकूण 6 प्रकार आहेत. आता पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे सामान्य सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. आता परीक्षेमध्ये असं अनिश्चित सर्वनाम म्हणून येत नाही, तर काय येते? सामान्य एक वाक्य दिलेलं असते आणि त्याच्यामधलं सामान्य सर्वनाम कोणते ओळखा हे असं येते. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, हे आपण याच्या पुढे सविस्तर सगळे सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणतात, दर्शक सर्वनाम कशाला म्हणतात हे आपण पाहणारच आहोत. आत्मवाचक सर्वनाम ही काय आहे? सर्वनामाची 6 प्रकार आहेत. आणि आता आपण याच्या पुढे पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम हे कशाला म्हणतात, त्याचे वाक्य काय आहेत हे आपण सविस्तर पाहणारच आहोत. आता पहिला प्रकार पहा, पुरुषवाचक सर्वनाम. तर पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार पडतात. पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? 3 प्रकार पडतात. आता ते कोणते पाहूयात. बघा, मी आता वाक्य पहा, वाक्य काय आहे हे वाक्य, मी जातो, आम्ही जातो, आपण जाऊ. हे झालं काय? हे पुरुषवाचक सर्वनामाचे असे वाक्य असतात. मी जातो म्हणजे मी, आम्ही, आपण, हे जे ह्याचं काय आहे, ह्याच्यामध्ये कोणते येतात मग? मी, आपण, स्वतः, आम्ही, हे जिथे जिथे आलेलं असते ते का म्हणजे काय झालं? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजे आपण स्वतःबद्दल, माझ्याबद्दल म्हणायले, म्हणजे मी जिथं येईल तेव्हा मी माझ्याबद्दलच म्हणणार आहे. आपण म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मीच आले. स्वतः म्हणजे काय, त्याच्यामध्ये स्वतः म्हणलं तर स्वतः मी आलेच, आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मी आले, म्हणून ह्याला काय म्हणतात? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. आता दुसरा बघा, आम्ही तुला मदत करू.
हे एक वाक्य झालं. तुम्ही या हे दुसरं वाक्य झालं. आपणाला बरे वाटेल हे तिसरं वाक्य झालं. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणते सर्वनाम आलेत बघा. आम्ही आले, तुम्ही आले, आपण आले. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये कुठलं येतं सर्वनाम? तू, तुम्ही, आपण, स्वतः. म्हणजे तू, आपण दुसऱ्याला उद्देशून बोलायला तू, तुम्ही, म्हणजे आपण हे कसं एकतर स्वतः मी आहे त्याच्यामध्ये म्हणून आपण घेतो आणि कधी कधी आपण ना दुसऱ्याला जर बोलायचं असेल तरी आपण आपण हा शब्द घेतो, म्हणून तो आपण आला. आणि स्वतः हे म्हणजे काय झालं? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम झाले. हे कोणते पुरुषवाचक सर्वनाम झाले? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम झाले. आता तिसरा प्रकार पहा, वाक्य पहा आधी. ती हुशार आहे. ती कशी आहे? हुशार आहे. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या मुलीबद्दल बोलायलोत. त्या चांगले गातात. आता ती एखादी बाई आहे, एखादी स्त्री आहे, त्याच्याबद्दल आपल्याला म्हणायचं आहे, पण त्याचं नाव न घेता आपण काय म्हणलो, असं बोट दाखवून त्या चांगल्या गातात, म्हणजे आपण तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलायलोत ना, म्हणून ती हुशार आहे. दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल जेव्हा बोलायला तेव्हा ते काय होते? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम होते. आणि त्याच्यामध्ये काय काय येते मग? तो, ती, ते, त्या. हे आपण काय करायचं, हे सर्वनाम जे आहे ते पाठच करायचे आहेत, लक्षात ठेवायचं कंप्लीट. पुरुषवाचक सर्वनाम म्हणलं तर काय येणार मग? मी, आपण, स्वतः, आम्ही. तू, तुम्ही, आपण, स्वतः. ते, ती, ते, त्या. हे काय झाले? पुरुषवाचक सर्वनाम झाले. हे तुम्ही आपण म्हणजे कायम डोक्यामध्ये फिट्ट करून ठेवायचं, ह्याच्यावर कसलाही प्रश्न आला तर आपला चुकलाच नाही पाहिजे. आता त्याच्यानंतरचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, दर्शक सर्वनाम. आता दर्शक सर्वनाम कशाला म्हणतात पहा. आता दुसरा प्रकार दर्शक सर्वनाम. तर दर्शक सर्वनाम म्हणजे काय? तर आपण दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती सांगायलो किंवा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल बोलायलो त्याला काय म्हणतात? दर्शक सर्वनाम म्हणतात. बघा आता काय, ती हुशार आहे. ती काय आहे? हुशार आहे. तो अभ्यास करतो. म्हणजे आपण काय करायलो, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दलच सांगायलो ना, म्हणजे ती, तो, हे म्हणजे काय झालं? दर्शक सर्वनामाचे उदाहरण झालं. आता त्याच्यामध्ये काय येईल, म्हणजे दर्शक सर्वनामाचे शब्द कोणते आहेत? तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या. म्हणजे हे जे आपण शब्द जे वापरणार आहोत ते एखाद्या व्यक्तीबद्दल वापरणार आहोत. म्हणजे दुसऱ्या एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती सांगण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. आता संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम पहा. जे चकाकते ते सोने नसते, जे पेरावे लागते ते उगवते. हे संबंधी सर्वनामाचे उदाहरण आहेत. आता संबंधी सर्वनामाचे उदाहरण म्हणजे काय? गौण वाक्यातील जो, जी, जे, ज्याचा वापर पुढे येणाऱ्या मुख्य वाक्यातील तो, ती, ते त्याशी तोच घटक आहे असा संबंध दर्शवण्यासाठी केल्यास ती संबंधी सर्वनामे होतात. आता संबंधी सर्वनामे म्हणजे जे चकाकते ते सोने नसते, म्हणजे जे आणि ते हे एकमेकावर अवलंबून आहेत, म्हणून ह्याला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. आता त्याचे काय आहेत?
म्हणजे संबंधी सर्वनामाचे शब्द कोणते आहेत? जो, जी, जे, ज्या हे काय आहे? संबंधी सर्वनामाचे उदाहरण आहे. ते हे आपल्याला पाठ करून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतरचा सर्वनामाचा प्रकार प्रश्नार्थक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय? आपल्याला प्रश्नार्थक म्हणजे लगेच समजते की प्रश्नचिन्ह जिथं आला तिथं प्रश्नार्थक संबंध. म्हणजे कोण आहे? आपण एखाद्याला प्रश्न विचारला, तिकडं कोण आहे रे, म्हणजे तिकडं कोण आहे, कोण हा प्रश्नार्थक सर्वनाम झाला. वाल्मिकीने काय लिहिले, म्हणजे आता इथे वाल्मिकीने काय लिहिले म्हणजे ह्याच्यात एक काय झालं, आपल्याला प्रश्न विचारला गेला, म्हणजे काय हा काय झाला इथं प्रश्नार्थक सर्वनाम. आता याचे उदाहरण म्हणजे काय, कोणते शब्द येतील याच्यामध्ये, म्हणजे कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी, हे काय झालं प्रश्नार्थक सर्वनामाचे शब्द झाले. म्हणजे जिथं जिथं हे कोण, काय, कोणाला, कोणी, कोणास हे जिथं जिथं आलं तिथं काय होईल, प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून ओळखायचे आहे. आता त्याच्यानंतर आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. सामान्य किंवा कोण ही गर्दी, कोण ही गर्दी, कोणी कुणास काय म्हणावे, कोणी कुणास काय म्हणावे, हे काय झालं सामान्य सर्वनामाचे उदाहरणं झाले. अनिश्चित सर्वनाम, पण परीक्षेमध्ये ना अनिश्चित सर्वनाम असं येत नाही, तिथं काय ते सामान्य, कोणी कोणास काय म्हणावे ह्याच्यामध्ये सामान्य सर्वनाम कोणतं सांगा, ओळखा म्हणलं तर मग आता काय येणार तिथं कोणी आणि कोणास हे येतात आणि काय तीन आहेत बघा, कोणी, कोणास, काय म्हणावे हे तीन सामान्य सर्वनामाचे आहेत, शब्द आहेत, उदाहरणं आहेत. आता तिथं काय येईल सामान्य, कोण, काय या शब्दाचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता ती कोणत्या नामासाठी वापरली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नसेल तर ती अनिश्चित सर्वनामे असतात. आता बघा, कोण ही गर्दी म्हणजे आपण इथं प्रश्न विचारला का नाही, तर कोण ही गर्दीच्या पुढे आपल्याला उद्गारवाचक चिन्ह आहे, म्हणजे तिथं आपण काय केले उद्गारवाचक वाक्य तयार झाले. कोण ही गर्दी, कोणी कुणास काय म्हणावे. आता दुसरं उदाहरण बघा, कोणी यावे टिकली मारून जावे, माझ्या मुठीत काय आहे ते सांगा पाहू, हे झाले काय आहे अनिश्चित सर्वनामाचे उदाहरणे काय. तर लक्षात आलं का अनिश्चित सर्वनाम म्हणजे जिथं जिथं उद्गारवाचक प्रश्न येईल, प्रश्न पण आहे, आपल्याला वाटते की ते प्रश्न आहे, पण उद्गारवाचक चिन्ह जिथं जिथं आलं तिथं काय होईल सामान्य सर्वनाम होईल. मग त्याच्यामध्ये कोणते ते कोणी, कोणास आणि काय. समजलं सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम कशाला म्हणतात ते. आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणायचं ते पहा. आपण स्वतः या सर्वनामाचा वापर स्वतः या अर्थाने केल्यास ती आत्मवाचक सर्वनामे होतात. आता बघा कोणती, मी स्वतः त्याला पाहिले म्हणजे मी स्वतः काय कुणाला पाहिले, त्याला पाहिले.
म्हणजे आपल्याबद्दल मी पण म्हणायले तिथं आणि स्वतः पण म्हणायले तिथं. काय व्हायले? हे मी आणि स्वतः हे दोन दोन आले ना, म्हणजे माझ्याबद्दल मी ठामपणे सांगू शकते. तिथं काय होणार? तिथं आत्मवाचक सर्वनाम. तो आपणहून माझ्याकडे आला. तो काय केला? आपणहून म्हणजे स्वतःहून कुणाकडे आला? तो माझ्याकडेच आला. म्हणजे इथं काय झालं? आपण आणि स्वतः हे दोन काय आहेत? आत्मवाचक सर्वनाम आहेत. समजलं का आत्मवाचक सर्वनाम कशाला म्हणतात ते? तर असे सर्वनामाचे आपल्याला 6 प्रकार आहेत, ते आपण पाहिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये हे लक्षात ठेवायचं, हे आपण पाहिले, त्याच्यामध्ये एकूण सर्वनाम किती आहेत हे पाठ करून ठेवायचं. आता मी, आम्ही, तू, तुम्ही, ते, ती, ते, त्या, ह्या, ही, हे, जी, जो, जे, ज्यांना, ज्यांचा, ज्यांची, ज्यांचे, त्यांचा, त्यांची, त्यांचे, कोण, काय, केव्हा, आपण, स्वतः इत्यादी जे सर्वनाम आहेत त्याला म्हणतात, ह्या सर्वांना सर्वनामे असे म्हणतात. आता हे सर्वनाम तुम्हाला समजलं, कन्सेप्ट एकदाचा सर्वनामाचा क्लिअर झाला. तर ह्याच्या पुढचे आपण प्रश्न दुसऱ्या ह्याच्यावर कसे प्रश्न येतात ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचं जे घंटीचं बटन असतं त्याला टच करा. म्हणजे तुम्हाला काय होईल, नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.